बनकर पाटील हे बनकर पाटील नाहीये, तुम्ही बनकर पाटील आहात. छत्रपती शिवाजी महाराज, महाराणा प्रताप यांना अभिवादन करून, अरे जहाजों से टकराए उसे तूफान कहते हैं, अरे जहाजों से टकराए उसे तूफान कहते हैं, तूफानों से टकराए उसे सुरेश बनकर कहते हैं. वीस तारखेला मतदान झाल्यानंतर त्याचा जो गुलाल आहे, तेवीस तारखेला निकाल प्रत्येक गावात प्रत्येक वस्तीत गुलाल उधळला गेला पाहिजे, गुलाल उधळला गेला पाहिजे आणि परिवर्तन झालं पाहिजे. ते परिवर्तन असं झालं पाहिजे की निजाम निजाम ज्या भूमीत आहे त्याच भूमीत निजामाला काढलं पाहिजे. आपण शूरवीर आहोत, आपण छत्रपतीच्या महाराष्ट्रात राहत आहोत. आपल्याला हे जमलं नाही आता नाही तर कधीच नाही, आता नाही तर कधीच नाही. ही शपथ घ्या की इथला न्याय हक्कासाठी आम्ही छत्रपतीचे वारसदार आहोत, महाराणा प्रतापचे वारसदार आहोत. आतापर्यंत झालं तर सोडून द्या, पण इथून पुढे जर आपला आपला स्वाभिमान जिवंत असेल, आपला जर बापाला आपल्याला दाखवायचं असेल की आमचा महाराष्ट्र, आमचा सिल्लोड छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र हा अन्यायाविरुद्ध उभा राहिलेला आहे. अरे कोणाची जमीन हाताळे रोजगार कुठे मला एक तरी माणसाला रोजगार द्या. सुतगिरणी पंधरा वर्ष उभे राहिले, त्याचे प्लेअर उभे राहिले. अरे हा मक्याचा हाब दोन हजार नऊ ला घोषणा केली, कुठं मक्याचा हब बनला का? कुठं रोजगार वाढला का? त्या मक्काला भाव मिळाला का? जर भाव नाही सर मिळाला, अरे एक एक रस्ते तीन तीन ठिकाणी दाखवले जातात, तीन तीन योजनेमध्ये दाखवलं जातं. आणि गब्बर होतो, त्या गब्बरला आपल्याला पाडायचंय आणि असं पाडायचंय की परत तो गब्बर उठला नाही पाहिजे. म्हणून या ठिकाणी तुम्हाला आव्हान आहे, या ठिकाणी तुम्हाला विनंती आहे बंधूंनो, मला फक्त दोन मिनिटं दिलेला आहे. त्या दोन मिनिटात मी जोरात म्हणणार आहे, छत्रपती शिवाजी महाराज की अरे जोर से बोला. आणि मी पुढे घोषणा देणार आहे, छत्रपती संभाजी महाराज की शूरवीर महाराणा प्रताप की धन्यवाद.
जय. जय.